या MDS करता आहेत, कुमारी मानसीताई या MBBS करता आहेत आणि चिरंजीव शिवम हे बीटेकचं शिक्षण घेत आहे. अशा उच्च शिक्षणाला आपल्या मुलाबाळांना सक्षम करणाऱ्या वैशालीताई, धोंडे सरांना खंबीरपणे साथ देणाऱ्या वैशालीताई, या सर्वांच्या मधून आज त्यांचं निघून जाणं ही फार मोठी क्षती आपल्या सर्वांसाठी आहे, कुटुंबियांसाठी सुद्धा आहे. अश्रूंचा बांध आप्तेष्ट आणि नातेवाईकांचा थांबवणं हे खूप अवघड असतं. एवढा मोठा जनसमुदाय, एवढे मोठे आप्तस्वकीय नातेवाईक हे सर्वजण या ठिकाणी येऊन सरांच्या दुःखामध्ये सामील होत आहेत. सन्माननीय संजयजी बेळगे साहेब, शिक्षण सभापती, जिल्हा परिषद नांदेड, हे या ठिकाणी उपस्थित आहेत. धोंडे परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी शिवाभाऊ नरंगले साहेब हे या ठिकाणी आहेत. सन्माननीय केदार पाटील सोळंके साहेब हेही आज धोंडे परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. क्षण येतो आणि जातो, क्षणाचा महिमा संपत जरी नसला. सन्माननीय डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब हेही या ठिकाणी आज उपस्थित आहेत. धोंडे परिवारावर अतोनात प्रेम आणि सद्भावना असलेले नांदेडे सर वैशालीताईंच्या निघून जाण्यामुळे शिवा परिवाराच्या क्षतीमध्ये सामील होण्यासाठी, शिवा परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी या ठिकाणी नांदेडे साहेब आहेत. केज तालुका, जिल्हा बीड, या केज तालुक्यातील युसुफ वडगाव हे वैशालीताईंचं माहेरगाव. तसं पाहिलं तर शिर्डी आणि युसुफ वडगाव हे अंतर खूप मोठं आहे. परिवार हेच आपलं मंदिर, परिश्रम हेच आपलं कर्तव्य, आत्मीयता हीच आपली स्फूर्ती, अशा वचनांनी मागच्या 27 वर्षात धोंडे परिवारामध्ये येऊन सामील झालेल्या कैलासवासी वैशालीताई यांच्या अंत्यदर्शनासाठी आपण सर्व जमलो.
ज्या धोंडे कुटुंबियांच्या या दुःखामध्ये सामील होण्यासाठी शिवदास विश्वासराव धर्मापुरीकर, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्राच्या सबंध कानाकोपऱ्यातून नातेवाईकांना माझी प्रार्थना असेल, आपण अंत्यदर्शन स्टेजच्या खालूनच घ्यायचं आहे. स्टेजवर.